नमस्कार. फतेचंद जैन विद्यालयातून मी वंदना ताकभाते मराठी भाषा दिनानिमित्त विशाखा या काव्यसंग्रहातील कवितेचं वाचन करत आहे. माझी कविता आहे हिमलाट. हिमलाट पहाटे पहा जगावर आली, मुखी पिळुनी मद्यास्तव द्राक्षांचे घोस, पडितमळे मोत्यांचे चरणी घोस, उदाम धावते करीती दुभड घरेस. करकरा पाखरे रगडी दाता खाली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली. श्रीमंत महाली जिथे हिला न थारा, मखमली दुलया देती मधुर उबारा, डोकावून पळते कापत हीच थरारा, हो काय दरारा कनकाचा भयशाली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली. पाहून परंतु कुठे कुडाची खोपी, कंगाल कांबळी टाकून गेली झोपी. शेकडो कवाडे वाट जावया सोपी, कडकडून पडते तेथे लाव भुकेली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली. ज्योतीतून धावत या तेजकन सारे, या यज्ञातील अन स्मरणातील निखारे, रे ढाळ नमा तव ते ज्वालामय तारे, पेटवू द्या वनवा कणाकणात मशाली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली, हिमलाट पहाटे पहा जगावर आली. नमस्कार.